नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मौजे निमसोड या ठिकाणी भव्यदिव्य असं ओपनचं मैदान पार पडतं आहे आणि या मैदानाला प्रथम क्रमांकाचं बक्षीस 1 लाख रुपये इतकं आहे मित्रांनो. आणि या मैदानाला सर्वच नामांकित नंदी हजर झालेले आहेत. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका, म्हणजेच या बैलानं एक डझन हिंदकेसरीचा मान पटकवला असा बकासूर देखील आलेला आहे मित्रांनो. आणि आजचा बकासूरचा पहिरा जो आहे तो कारंड एक्सप्रेस चिक्याबरोबर झालेला आहे. चिक्या देखील आता फॉर्ममध्ये आहे, जाईल त्या मैदानामध्ये फायनल असतो आणि ही जोडी पळावी अशी अनेक प्रेक्षकांची इच्छा असते आणि तीच जोडी आज पुन्हा एकदा पळाली. आज या निमसोडच्या मैदानामध्ये गट क्रमांक 7मध्ये आपल्याला बकासूर आणि चिक्याची गाडी पळताना बघायला मिळाली मित्रांनो. अतिशय सुंदर अशी गाडी पळाली आणि सुट्टा निकाल घेतला त्यांनी आणि गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. आता सर्वांना प्रश्न पडला असेल की सेमी कोणता असणार बकासूरचा आणि तास कुठलं येणार, तर याबद्दलचाच आजचा आपला व्हिडिओ आहे मित्रांनो. जर व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक केल्याशिवाय पुढे जाऊ नका. तर मित्रांनो, आत्ताच चिठ्ठ्या निघालेल्या आहेत सेमीच्या आणि त्या चिठ्ठ्यानुसारच आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आणि चिक्या ही गाडी आपल्याला सेमी क्रमांक 3मध्ये पळताना बघायला मिळणार आहे मित्रांनो. तर आत्ता चिठ्ठ्या निघाल्यात त्याप्रमाणे सेमी 3मध्ये तास क्रमांक 4वरती बकासूर आणि चिक्याची गाडी आपल्याला पळताना बघायला मिळणार आहे. आणि याच सेमीमध्ये द्वारलीचा हरण्या देखील आहे, ती एक गाडी आपल्याला टॉपची बघायला मिळणार आहे. तर हरण्या आणि बकासूरमध्ये लढत आपल्याला सेमी क्रमांक 3मध्ये बघायला मिळणार आहे आणि तास क्रमांक 4वरती बकासूर आणि चिक्या पाहणार आहे. तर हे होते आजच्या मैदानाचे अपडेट्स. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.